एक ते दहा माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता हे फुलं आपण मोजूयात. एक, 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 दोन, दोन, एक, दोन, तीन, तीन, एक, दोन, तीन, चार, चार, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा.
हे पहा, ही दशकाची एक माळ तयार झाली. म्हणजे ही एक माळ, एक दशक माळ, एक दशक माळ, एक दशक म्हणजे दहा. नवोन्मेषक आर बी गोरे, मोबाईल नंबर सत्याहत्तर दोनशे चौऱ्याण्णव दोनशे चौसष्ट. धन्यवाद.